नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. चाळीस उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघाबाबत काल जवळपास सर्वच वाहिन्यांनी, वृत्तवाहिन्यांनी या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे विजयी होऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला आहे आणि तो अंदाज तंतोतंत खरा ठरेल हे चार तारखेला संध्याकाळी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान आपणा सर्वांना कळून येणार आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या मतदारसंघात शिवसेना भाजप युतीचे उमेदवार म्हणून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी उमेदवारी लढवली होती. यावेळी त्यांना झालेल्या मतदानापैकी पाच लाख नव्वद हजार चारशे ब्याण्णवच्या आसपास मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी कॉ काँग्रेस काँग्रेस आघाडीचे उमेदवार म्हणून राणा जगजितसिंह पाटील हे उमेदवार होते आणि त्यांना त्यावेळी चार लाख अठ्ठेचाळीस हजारच्या आसपास मतं मिळाली होती आणि या निवडणुकीत शिवसेनेचे ओमप्रकाश राजे निंबाळकर हे विजयी झाले होते. यावेळी गेल्या वेळीपेक्षा या मतदारसंघातील मत मतदारसंख्येत वाढ झाली आहे. त्याचबरोबर गेल्या वेळीपेक्षा पॉईंट पन्नासच्या आसपास मतदानात पण वाढ झाली आहे. त्या आणि यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि त्यांच्या विरोधात महायुतीच्या उमेदवार म्हणून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सौ अर्चना पाटील अशी लढत होत आहे. गेल्यावेळी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची लढत सौ अर्चना पाटील यांच्या पतींशी झाली होती आणि आता यावेळी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची लढत राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नीबरोबर होत आहे. यावेळी मतदारसंघात जवळपास बारा लाख बहात्तर हजाराच्या वर मतदान झालं आहे आणि या एकूण झालेल्या मतदानापैकी साधारणतः पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त मतं ही महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर, सॉरी हं पन्नास टक्क्यापेक्षा थोडीफार जास्त मतं महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना निश्चित पडतील. हे एकंदरीत या निवडणुकीचं एकूण निवडणूक लागल्यापासून ते मतदान होईपर्यंतचं वातावरण आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी जी परिस्थिती होती त्यावरून दिसून येत आहे. तर महायुतीच्या उमेदवार सो अर्चना पाटील यां यांना यांनीही ही निवडणूक जिंक जिंकायचीच यासाठी सर्व ती प्रचार यंत्रणा लावली होती आणि त्या ह्याच्यात त्यांनी पण अगदी एकदम जोरात इथं टक्कर दिली दिल्याचं दिसून येतं. मात्र असं असलं तरीही त्या फार तर पंचेचाळीस ते सत्तेचाळीस टक्के याच्या आसपास मतं मिळवतील असंच दिसतंय. जर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी पन्नास टक्के मतं मिळवली तर मिळाली तर त्यांना पडणारी मतं ही सहा लाख छत्तीस हजाराच्या वर असतील आणि पन्नास टक्क्याच्या पुढं आणि पंचावन्नच्या आसपास त्यां टक्क्याच्या आसपास त्यांना मतं मिळाली तर ती मतं जवळपास सहा लाख पासष्ट हजाराच्या घरात जातील. तर समजा अर्चना पाटील यांना चाळीसच टक्के मतं मिळाली तर त्यांना चार लाख पंच्याहत्तर हजार पाचशे चोवीस आणि समजा पंचेचाळीस टक्क्याच्या घरात मतदान घेण्यात त्या यशस्वी ठरल्या तर जवळपास पाच लाख मतं त्यांनाही पडलेली आपणाला पाहावयास मिळेल. आणि या मतदारसंघातील वंचित बहुजन विकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांना चार ते सहा टक्क्याच्या आसपास मतं पडतील असं एकंदरीत चित्र आज म्हणजे एकूण निवडणुकीच्या दरम्यान दिसून आले. म्हणजे त्यांना बावन्न ते एकाहत्तर हजाराच्या आसपास मतं त्यांना मिळालेली आपणाला मतमोजणीनंतर दिसून येईल. या मतदारसंघात <clears throat> तसं चर्चा ती या अगदी ही जी मी जातवाईज मतदानाचं ही सांगतोय ते काही अधिकृत असं नाही, चर्चेतून शक्यता आहे असं आम्ही आमचं मत आहे. आम्ही जे चर्चा करत असतो त्यातून हे. तर या मतदारसंघात मराठा मराठ्यांचं जवळपास सहा लाख पन्नास हजाराच्या वर मतदान झालेलं असणार आहे. मुस्लिम समाजाचं मतदान ही सॉरी मराठ्यांचं चार लाख पन्नास हजाराच्या वर मतदान झालं असेल. मुस्लिम समाजाचं मतदान हे दोन लाख पंचवीस हजाराच्या आसपास झालं असेल. दलितांचं मतदान एक सव एक सव्वा ते दीड लाखाच्या दरम्यान झालेलं असणार आहे. ओबीसींचं मतदान हे जवळपास चार लाखाच्या घरात झालेलं झालं असावं असा अंदाज आहे. आणि अनुसूचित जमातीचं मतदान ही साठ हजाराच्या पुढं झालेलं असेल. समजा ह्या आम्ही काढलेल्या अंदाजाच्या ह्याच्याप्रमाणे हे तर त्याच्यावरून जर हे पाहायचं म्हणलं तर एकूण चार लाख पन्नास हजाराच्या वर झालेल्या मराठा मतदारांपैकी दोन लाख पंच्याहत्तर हजाराच्या आसपास मराठा मतदारांनी ओमप्रकाश राजे यांना पसंती दिली असेल. तर जवळपास एक ते एक एक लाख वीस हजार ते दीड लाखाच्या दरम्यान मुस्लिम मतदारांनी मतं त्यांच्या मशाल या चिन्हावर टाकलेली असणार आहे. एक लाखाच्या आसपास मतं ही दलित दलितांची त्यांना मिळाली असावी आणि एक लाख पन्नास हजारच्या जवळपास किंवा थोडी जास्त मतं ओबीसीनी पण त्यांना टाकलेली असणार आहेत आणि अनुसूचित जमातीच्या मतदारांनीही त्यांना जवळपास तीस हजाराच्या आसपास मतं टाकली असतील. असं जर गृहीत धरलं तर त्यांना मिळणारी मतं या या अंदाजाप्रमाणे सहा लाख नव्याण्णव हजाराच्या घरात जातील. तर याच ह्याच्यात अनुषंगानं आपण पाहिलं तर मराठ्यांची एक लाख चाळीस हजार ते एक लाख पन्नास हजार मतं ही सो अर्चना पाटील यांना पडली असं असावी असा आमचा अंदाज आहे. तर त्या खालोखाल मुस्लिमांची साठ हजार, दलितांची साठ ते सत्तर हजार आणि ओबीसीची जवळपास त्यांनी दोन लाखाच्या पुढे मतं घेतलेली असतील आणि अनुसूचित जमातीतील पस्तीस ते चाळीस हजार मतं त्यांना पडली असतील आणि असं एकंदरीत धरलं तर त्याही पाच लाखाच्या आसपास मतं त्यांनाही पडलेली आपल्याला पाहावयास मिळेल. या सर्व याच्याहून दोन दोन शक्यता आपणाला पाहावयास मिळतील. एक म्हणजे ओमप्रकाश राजे यांना सहा लाख पन्नास ते पंचावन्न हजार मतं मिळतील. दुस अर्चना पाटील यांना चार लाख त्र्याण्णव ते पाच लाखाच्या दरम्यान मतं असतील. आंधळकर यांना पासष्ट ते सहासष्ट हजाराच्या आसपास मतं पडले पडलेली आपल्याला दिसून येतील असा आमचा अंदाज आहे. तर बसपाचे संजय वाघमारे हे वीस हजाराच्या आसपास मतं घेतील. अर्जुन सलगर हे प्रकाश शेंडगे यांच्या पक्षाचे उमेदवार, तेही पंधरा हजाराच्या आसपास मतं घेतील आणि मग बाकी उरलेले जे सव्वीस उमेदवार आहेत त्यांच्या वाट्याला बत्तीस ते तेहतीस हजार मतं जातील. ही एक शक्यता असू शकेल. किंवा दुसरी शक्यता अशी की समजा फारच अटीतटीचा सामना झाला असेल तर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना सात सहा लाख पंच्याहत्तर हजार, अर्चना पाटील यांना जवळपास पाच लाख दहा ते पंधरा हजार, बा भाऊसाहेब आंधळकर यांना सत्तर हजार, संजय वाघमारे बावीस हजार आणि इतर उमेदवार साधारणतः बत्तीस ते तीस ते बत्तीस हजाराच्या दरम्यान असं मतदान झालेलं असू शकेल. आज आपण माझ्या माझे आणि मी माझ्या जे काही मित्र आहेत त्यांच्याशी चर्चेतून हे अंदाज काढलेले आहेत आणि यात किती तथ्य आहे काय नाही हे आपल्याला चार जूनच्या रात्र उशिरा समजेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. आजपासून वेस्ट इंडिज आणि अमेरिके संयुक्त या दोन देशांनी आयोजित केलेली आंतरराष्ट्रीय T twenty T twenty cricket स्पर्धेला प्रारंभ झाला आहे. आज सकाळी अमेरिका विरुद्ध कॅनडा या दोन संघात संघातील सामन्यानं या स्पर्धेचा प्रारंभ झाला आणि या सामन्यात अमेरिकेनं कॅनडावर मात केली. आजपासून एकोणतीस जूनपर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे. एकूण वीस देश यात सहभागी असून भारत या टी ट्वेंटी विश्वचषकाचा विजेता म्हणून प्रबळ दावेदार असणार आहे. आज दुसरा सामना संध्याकाळी आठ वाजता भारतीय वेळेनुसार आठ वाजता होईल. या स्पर्धेतील सामने भारतीय वेळेनुसार पहाटे पाच, सहा, संध्याकाळी आठ किंवा रात्र उशिरा स बारा साडेबाराच्या दरम्यान सुरू होतात. त्यामुळं आपण याचा आनंद घ्या. तुर्तास एवढंच. धन्यवाद.